मस्त असा जाळीदार ढोकळा तयार झाला आपला, मस्त. हो. हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी करते ढोकळा करते. आपण बेसनाचा बघितला माझ्या चॅनलवर, मी बेसनाचा ढोकळा केलेला आहे, परत मिक्स डाळींचा केलेला आहे, रव्याचा केलेला आहे. मी आज कसला ढोकळा करते दाखवते तुम्हाला. ही अर्धा कप मुगाची डाळ आहे बघा आपली ही, ही बघा. आणि ही एक कप ही बासमती तांदळाची कणी आहे माझ्याकडं. तर म्हटलं आता या कणीचा काहीतरी उपयोग करूया. मी आज ह्या कणी आणि मुगाच्या डाळीचा ढोकळा बनवणार आहे. तर कच्चंच घेतलं आहे मी, आपण भिजत घालतो, मी आज कच्चं घेतलं आहे. सरळ भाजून मिक्सरमधून काढून घेणार आहे. थोडंसं गरम करून घेते किंवा नाही केलं तरी चालेल, थोडंसं कढईमध्ये गरम करून घेते हे मी आणि मग मिक्सरमधून काढते. त्यात मी घालणार आहे बघा ह्या चार मिरच्या आहेत, चार लसणाच्या पाकळ्या, हे आलं आणि अर्धा चमचा धने आणि जिरं मिक्स आहे, दोन्ही मिळून अर्धा चमचा आहे बघा, धने आणि जिरं हे घालणार आहे. नंतर हिंग मीठ वगैरे घालणारच आहे, पण आधी मी हे थोडंसं गरम करून घेते कढईमध्ये, कारण सध्या जरा दमट वातावरण आहे, पाऊस पडल्यामुळे थोडंसं गरम करून घेते. काढून घेते, थोडंसंच गरम केले डाळ. आता हे कणी भाजून घेते थोडे. जरा हे गार होऊ देते, गार झाली की मिक्सरमधून काढून घेते. अगदी ह्याचं बारीक पीठ नाही झालं तरी रव्यासारखा रवा काढू शकतो आपण याचा. बंद करते गॅस आणि गार होऊ देते. गार होऊ दिले बघा, हे मिक्सरमधून काढते. त्यात ते धने जिरं मीठ मिरची जी घेतली ना आलं, ते पण आधी हे कोरडं करून घेते आणि नंतर मग ती बाकीची मीठ मिरची घालते. हे बघा, हे जिरं धने, धने अगदी अर्धा चमचा धने आणि जिरं दोन्ही मिळून अर्धा चमचा घातले. आधी हे काढून घेते पाणी न घालता. आपण भिजवलेलं असलं तर ते ओलंच असतं, हे सुकं करून घ्यायचं, कारण सरळ पाणी घातलं तर लवकर बारीक नाही होणार. आधी हे कोरडंच करून घेते.
हे बघा, मस्त असं बारीक झालं आहे, अगदी रव्यासारखं झालं. आता मी ह्यात पाणी घालते. पाणी घालून मग हे मीठ, मिरची, लसूण हे पण त्यात कुटून घेते. परत एकदा थोडं पाणी घालून आणि मग भिजवून एक अर्धा तास तरी ठेवावं लागेल, कारण आपण कच्चं वाटलं हे, म्हणजे अख्खी कणी आणि डाळ वाटली. आता पाणी घालून वाटून घेते मी. आपण आधीच जर पाणी घातलं तर ते लवकर बारीक होत नाही, म्हणून आधी कोरडं बारीक करून घेतलं. हे बघा, हे आता मी अर्धा तास असंच राहू देते, भिजू देते. नंतर बाकीच्या काही दोन तीन वस्तू त्या मी नंतर घालणार आहे. आता आधी हे असंच भिजू देते. हे बघा, नंतर थोडंसं पाणी घालू आपण ह्यात, पण आता असंच मी हे झाकून ठेवणार आहे सगळं काढून. हे बघा, ह्यात मी हे मिक्सरचं भांडं विसळून पाणी घालते. मस्त असं झालं हे बघा, छान एकदम. हो, आता हे भिजू देते अर्धा तास. भिजू देते, नंतर करूया आपण ढोकळा. अर्धा तास झाला बघा, दाखवते तुम्हाला बघा आता कसं झालं आहे ते भिजून मस्त. हे असं छान झाले. ह्यात मी आता काय काय घालते, अर्धा चमचा हिंग घालते. अर्धा चमचा हिंग घातलं, एक चमचाभर साखर घालते, दही घालते एक मोठे दोन चमचे. दही घातलं, हळद घालते. एकीकडं कढईत पाणी उकळायला ठेवलं आहे मी, पाणी आधीच उकळायला ठेवायचं. हळद थोडीशी घालते. त्या कुकरच्या डब्याला तेल लावून घेतलं आहे आणि ह्यात बटर पेपर लावणार आहे, लगेच निघतं ते बटर पेपर लावल्यावर. बटर पेपर लावला आहे, त्याला पण थोडंसं तेल लावते.
आता सगळ्यात शेवटी इनो घालू आपण. इनो शेवटी घालायचा. इनो घालते मी आणि एक थेंबर त्याच्यावर पाणी घालायचं लगेचच. त्या डब्यात घालते. इकडे बघा पाणी उकळले चांगलं. त्याचा तो स्टँड आहे तो मी उलटा ठेवला आहे, कारण सरळ ठेवला असता तर उंची वाढली असती, म्हणून उलटा ठेवला आहे. बरोबर बसले. त्याच्यावर झाकण ठेवते मी. घट्ट बसेल असं झाकण ठेवलं. आता हे पंधरा मिनटं मंद आचेवर होऊ द्यायचं. गॅस जरा बारीक करते. आधी पाणी उकळेपर्यंत मोठा ठेवलेला, आता बारीक ठेवते. हो, नंतर बघूया आपण. पंचवीस मिनटं होऊन गेली बघा. उघडून बघते मी, झाकण घट्ट बसले. आधी गॅस बंद करते. आता बघूया आपण शिजलंय का. सुरीने बघते. झालाय ढोकळा आपला. खाली काढून घेते. एक दोन मिनटं राहू देते जरा आणि मग खाली काढून घेते. त्यात काढून बघते. गरम आहे, चटके बसतात ना. वा, हे वा, स्वच्छ निघाला डबा. बटर पेपर काढून बघते मी.
टोकं कुठं गेली? मस्त असा किती छान जाळी पडली आहे बघा. आता मी हा सरळ करून बघते. मस्त असा आपला ढोकळा निघाला आहे. मी आता हा कापून घेते, नंतर फोडणी घालू. आधी कापून घेते मी. इकडं मी फोडणीला ठेवते, मग हे असं कापून घेते. एक दाखवते काढून मी तुम्हाला, मग फोडणी घालते. हे बघा, मस्त अशी जाळी पडली आहे बघा. आपण ह्यात काय काय घातले बघितले, तांदूळाची कणी आणि मुगाची डाळ, त्याचा हा ढोकळा केला आहे मी. मस्त अशा जाळी पडली. फोडणी घालून घेते मी. हे बघा, तेल तापले, गॅस बंद करते. त्यात मिरच्या घालते मी. असं होतं म्हणून कधी पण गॅस बंद करायचा. कढीपत्ता घातला, मोहरी घालते. जिरं नाही घालायचं, नुसती मोहरी घालायची. कोथिंबीर घालते आणि पाणी घालते. साखर घालायची एक चमचा.
काही फोडणी मी त्या ढोकळ्यावर घालून घेते. घालून घेते याच्यावर पाणी आता मी फोडणीचं. मस्त आपला आता ढोकळा तयार झाला. हे बघ. कसा वाटला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल.